नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली परिसरात दिवसेंदिवस पूरस्थिती बिकट होत असल्याने शिरोली सांगली फाटा इथल्या चौगुले मळ्यात असणाऱ्या गोशाळेतील 110 गीर गायींना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले. शिरोली सांगली फाटा इथल्या चौगुले मळा परिसरात पुराच्या पाण्याने सर्व वेढा पडल्याने अनेक शेकडो हेक्टर शेती पुराच्या पाण्यात गेल्याने जनावरांच्या स्थलांतरित व चाऱ्याचा प्रश्न निर्माण होत असताना श्री लालराम गोशाळेत पुराचे पाणी आल्याने शेकडो गिरगायींना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या हालचाली सुरू होत्या. त्यांना सांगली फाटा येथील व्यावसायिकांनी कोणीच मदत केली नाही, पण ही माहिती शिरोलीच्या माजी सरपंच शशिकांत खवरे यांना मिळताच त्यांनी कोणताही विलंब न करता या गोशाळेच्या मदतीस धावून येत जनावरांची सोय मार्बल लाईनला असणाऱ्या श्री बाबा रामदेव मंदिर परिसरात स्वतःच्या जागेत जनावरांची सोय करून दिल्याने त्यांचे परिसरात कौतुक होत आहे. सध्या या गोशाळेचे प्रमुख तुलशीबाई पटेल असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी निगडे, निवास पुजारी, हरी पुजारी, काशीनाथ पुजारी, प्रकाश सुतार यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांचा स्टॉप मदतीसाठी तत्पर आहे.
माझं नाव तुलसीदास खेमजीभाई पटेल आहे. माझी इथं चौगले मळ्यात शिरोली इथं गौशाळा आहे. श्री लालराम गौशाळा म्हणून आहे शिरोली चौगले मळ्यात. इथं पाण्याचा पुराचा धोका आहे म्हणून आम्ही इथं गीर गीर प्रकारची गाई आहेत आमच्याकडं, गुजरातची गीर आहे, तिथली गैर आहेत, ते आम्ही इथं शिफ्ट केलेली आहेत. पण काही लोकांनी आम्हाला, व्यापारी लोकांनी आम्हाला सहकार्य केलं नाही, पण माजी सरपंच शशिकांत खवरेंनी आम्हाला मदत केलेली आहे आणि आम्ही त्यांच्या जागेमध्ये तिथं 108 गैर आहेत शिफ्ट केलेली आहेत. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे.